पिंपळगाव बसवंत नगरपरिषद प्रभाग क्रमांक नऊ मधून महेशभाऊ अहिरे यांचा दणदणीत विजय. पिंपळगाव बसवंत नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार महेशभाऊ बाबूराव अहिरे यांनी नगरसेवक पदावर विजयाची मोहर उमटवली. नागरिकांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे त्यांचा विजय निश्चित होताच गावात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. महेशभाऊ अहिरे यांनी कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर व भास्कर नाना बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली होती. गेल्या पंचवीस वर्षांपासून महेशभाऊ अहिरे हे प्रभागात राहून सामाजिक कार्यात सातत्याने सक्रिय असल्याने नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल दृढ विश्वास निर्माण झाला होता. नागरिकांच्या आग्रहावरून त्यांनी उमेदवारी स्वीकारली होती. विजयानंतर नगरसेवक म्हणून सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्याचा मानस महेश भाऊंनी व्यक्त केला आहे. प्रभागातील मूलभूत सुविधांसाठी पहिल्या दिवसापासूनच त्यांनी जनसेवा सुरू केली असून स्वतःच्या खर्चाने पाण्याचा टँकर उपलब्ध करून देऊन ते जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध असल्याचा संदेश दिला आहे. प्रभाग क्रमांक नऊ साठी सर्वसमावेशक, सकारात्मक आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून महेशभाऊ अहिरे यांची निवड ही नागरिकांच्या विश्वासाचा परिपाक असल्याची प्रतिक्रिया गावात उमटत आहे. यावेळी बोलताना महेशभाऊ अहिरे म्हणाले, जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. प्रभागातील नागरिकांसाठी मी चोवीस तास उपलब्ध असेल. कुठलेही काम असो, मला थेट संपर्क करा, ते मी नक्कीच पूर्ण करेल. महेशभाऊ अहिरे यांच्या विजयानंतर प्रभागातील विकासाची नवी पायरी सुरू होण्याची आशा नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
प्रभाग क्रमांक नऊ मधून आपण निवडून आला आहात.
हं.
जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल काय सांगा?
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग नऊमधनं काल विजयाचा गुलाल माझ्या सर्व मतदार राजाच्या आशीर्वादामुळे विजयाचा गुलाल काल माझ्या अंगावर पडला. त्यामुळे स त्या अनुषंगाने प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि मायबाप जनतेला हा माझा मा मानाचा मुजरा. त्यांनी जो विश्वास दाखवला आहे, प्रभाग क्रमांक नऊचे जे जनतेने विश्वास दाखवला आहे त्या जनतेच्या विश्वासाला एक टक्का सुद्धा तडा जाणार नाही याची मी शंभर टक्के काळजी घेईल. आणि त्यांचे काही जे काम असेल twenty four by seven available राहील मी. आणि कुठल्याही कामाला नाही हा शब्द आपल्या डिक्शनरीत नाही. जे असेल ते स्पष्ट जागेवर लगेच सोल्युशन, डायरेक्ट मला फोन करायचा, सोल्युशन मिळणार म्हणजे मिळणार. फक्त काम, बाकी दुसरं काही नाही. आणि जनतेचा विश्वास.
भाऊ, कालच निवडणूक पार पडली.
हम्म.
आज आपण आपल्या प्रभागात काही टँकर पुरवला पाण्याचा अशी माहिती आम्हाला मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हो, काल आमच्या एक प्रभाग नऊमध्ये रस्त्यांचे वगैरे कामं चालू असल्या कारणाने तर काही पाईपलाईन जे आहे तर त्या डिस्टर्ब झालेल्या आहे, तुटलेल्या आहे. तर आमचे एक जवळचे मित्र ते सचिन भाऊ देव यांचा मला फोन आला की भाऊ दहा अकरा दिवसापासून माझ्याकडे पाणी नाही आहे. तर मग मी त्यांना म्हटलं की तुमच्याकडे मी टँकर पाठवतो आणि तुम्ही ते तुमचं काय असेल सगळं भरून घ्या, तुमचे बॅरल वगैरे किंवा टाक्या वगैरे सगळं. मी लगेच आमच्या टँकरवाल्याला फोन केला, लगेच टँकर पाठवून ते भरून दिले. पा त्यांचा पाण्याचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता तो एका मिनिटात आपण सॉल्व्ह करून दिला. आणि असंच माझं प्रत्येक प्रभागातील प्रत्येक जनतेला एक नम्र निवेदन राहील की असा कुठलाही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट माझ्याकडे मला फोन करा, फास्टमध्ये आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणार.
प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडून आलेले आहात.
हम्म.
अ, प्रथमतः आपली आणि आपल्या परिवाराची काय भावना आहे आहेत काय सांगाल?
भावना म्हणजे की जनतेने जो विश्वास दाखवला आहे, एकच ठरवलं फक्त जनतेच्या विश्वासाला पात्र राहायचं. त्यांना परत पाच वर्ष असं नाही वाटलं पाहिजे की माणसं त्याचे काही निवडून जातात परत तोंड दाखवत नाही किंवा फोन उचलत नाही किंवा कामाचे काहीतरी चालढकल करतात. इथं विषय असा आहे की काम जर काही नगर परिषदेकडनं समजा वेळ लागणार असेल काही गोष्टींना तर आपण आपल्याला स्वखर्चाने मी त्यांचं काम करून द्यायला बांधील आहे, हा आज आपला शब्द आहे. निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप काका बनकर यांच्या आणि भास्कर नाना बनकर आपले माजी सरपंच आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या प्रेरणेतनं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ही पुढील वाटचाल अशीच जोरात चालू राहील. जनतेचं सेवे जनसेवेचं हे अखंड काम अविरत आणि कुठल्याही वेळी twenty four by seven available असेल.